ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडमध्ये कृष्णा नदीची पातळी सत्तेचाळीस फुटांवर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड परिसरातील कृष्णा नदीला मुसळधार पावसाचा फटका बसला असून बुधवारी सायंकाळी चार वाजेपर्यंत नदीची पाणी पातळी तब्बल सत्तेचाळीस फुटांवर पोहोचली आहे. मंगळवारी सायंकाळपासून बुधवारी सायंकाळपर्यंत अवघ्या चोवीस तासात बारा फुटांहून अधिक वाढ झाल्याने नागरिकांमध्ये महापुराच्या भीतीचे वातावरण पसरलं आहे.
कृष्णा नदीची इशारा पातळी बावन्न फूट आणि धोका पातळी सत्तावन्न फूट असल्याने सध्या नदी धोका पातळीखाली असली तरी पाण्याच्या वेगाने वाढणाऱ्या पातळीमुळे प्रशासनाला अलर्ट राहावं लागत आहे. दोन हजार पाच, दोन हजार सहा, दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस या महापुराच्या कटू अनुभवामुळे नागरिकांमध्ये पुन्हा पूर परिस्थिती उद्भवेल की काय अशी चिंता वाढली आहे. दरम्यान नदीकाठच्या शेतजमिनी पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन, भात, मका, ऊस या हंगामी पिकांवर मोठा फटका बसला असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालं आहे. वाढत्या पाणी पातळीमुळे शेतकऱ्यांमध्ये आर्थिक संकट उभं राहिलं आहे. स्थानिक शेतकरी वर्गाने शासनाला त्वरित पंचनामे करून सर्व नदीकाठच्या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. तसेच पूर परिस्थितीचा संभाव्य धोका लक्षात घेता प्रशासनाने नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. सध्या नदीची पाणी पातळी वाढत असून पाऊस कायम राहिल्यास धोका पातळी ओलांडण्याची शक्यता असल्याचे जलसंपदा विभागाकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे अर्जुनवाड परिसरातील नागरिकांना सतत सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी अर्जुनवाडहून कृष्णा थेगन्ना.